Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक महिना एक वीस दिवस झाले असतील. डाळिंब ह्याच्या अगोदर केलेलं का?
नाही केलेलं,
नाही केलेलं. म्हणजे तुम्हाला ह्यातला अनुभव काहीच नव्हता.
काहीच नव्हतं.
हा, म्हणजे लोक म्हणतात की जैविक वर शेती म्हणजे डाळिंब होऊ शकत नाही, पण होत आहे का?
होतं होतं, शंभर टक्के होत. दुसऱ्या दिवशी फरक पडतोय. औषध सोडलेलं, आज सोडलं औषध की दुसऱ्या दिवशी लगेच फरक दिसतोय.
रिझल्ट दाखवतोय.
हम्म हम्म म्हणजे त्या
बाकीच्या प्रश्नाचं आमचं तर सेटिंग एकदम भरपूर आहे. एक टक्का सुद्धा अं, तेल नाही आमच्याकडे.
केल्याची आहे का? हा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज आलेलो आहोत धाराशिव जिल्हा परांडा तालुका रोहकल गावामध्ये श्रीयुत श्री सुधीरजी फरतडे साहेबांच्या डाळिंबीच्या प्लॉटवर. तर आपण पाहू शकता यांनी पूर्णपणे रामा ॲग्रोटेकचं ट्रीटमेंट अवलंबलं आहे आणि पूर्णपणे जैविक ट्रीटमेंट त्यांनी केलेलं आहे. आतापर्यंत त्यांनी रासायनिकवर म्हणजे रासायनिक दाणेदारामध्ये अजिबात काही टाकलेलं नाही. सरासरी आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आता सेटिंग एक सरासरी एक महिना एक वीस दिवस झाले असतील. चला तर भेटू त्यांना आणि कसं नियोजन केलंय, काय काय पद्धतीचं शेड्यूल वापरलंय आणि कशा पद्धतीचा त्यांना रिपोर्ट आला तर त्यांना विचारूया. नमस्कार, आमच्या शेतकरी मित्रांना थोडीशी छोटीशी तुमची ओळख करून द्या.
माझं नाव सुधीर दत्तात्रय फरतडे, राहणार रोहकल, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. हे वडील आहेत माझे दत्तात्रय माणिकराव फरतडे आणि बंधू बालाजी दत्तात्रय फरतडे.
सर, आपण रामा ॲग्रोटेकचं टोटल शेड्यूल यूज केलं बरोबर?
तरी हां.
आणि आतापर्यंत तुम्ही डाळिंब ह्याच्या अगोदर केलेलं का?
नाही केलेलं,
नाही केलेलं. म्हणजे तुम्हाला ह्यातला अनुभव काहीच नव्हता.
काहीच नव्हतं.
लोक म्हणतात दहा सव्वीस सव्वीस, अठराशे चाळीस, झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस, हे दाणेदार म्हणे रासायनिक, म्हणजे थोडक्यात एक प्रकारे रासायनिक तुम्ही शेड्यूल ह्याच्यामध्ये काय यूज केलंय का?
काय ना रासायनिक काय काय एक टक्का सुद्धा नाही यूज केलेलं.
हा, भरपूर लोकांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की झिरो बावन्न वापर, हे वापर, ते वापर, पण असं काय केलेलं आहे का?
हां, असं असं एक टक्का सुद्धा नाही केलेलं.
हा, म्हणजे लोक म्हणतात की जैविक वर शेती म्हणजे डाळिंब होऊ शकत नाही, पण होत आहे का?
होतंय होतं, शंभर टक्के होत.
सक्सेस होत आहे ना शंभर टक्के? म्हणजे आपण एका जागेवर चर्चा करण्यापेक्षा आपण बाग बघत बघत चर्चा करूया.
सक्सेस शंभर.
चल तर कशा पद्धतीने म्हणजे रिपोर्ट आला आणि कशा पद्धतीचे नियोजन वाटले तुम्हाला? म्हणजे रामा ॲग्रोटेकचं जे शेड्यूल आपण वापरतोय त्याच्यामध्ये कसा कसा बदल पडत गेला आणि रामा ॲग्रोटेकचा मी एक प्रतिनिधी ज्ञानेश्वर चव्हाण म्हणून श्री शंभू एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण तुमच्याकडे आलोय, तर सरासरी कसं वाटलं शेड्यूल आपलं आणि मार्गदर्शन कसं मिळतंय तुम्हाला?
मार्गदर्शन तर शंभर टक्के एकदम बरोबर आहे, शंभर टक्के.
हा
आणि शेड्यूलचं म्हणून तर आम्ही बी शेड्यूल जसं तुम्ही सांगितलं तसं शेड्यूल तर केलंय.
हम्म हम्म
दुसऱ्या दिवशी फरक पडतोय. औषध सोडलेलं, आज सोडलं औषध की दुसऱ्या दिवशी लगेच फरक दिसतोय.
रिझल्ट दाखवतोय.
हम्म हम्म अं, काय काय पुढे या मग कसं म्हणजे काय वाटतंय बाबा या
हां,
नाही
बागेमध्ये कसं आहे? म्हणजे एक तुम्ही डाळिंबाची शेती इथं बाजूला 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 बघितलं असेल, सेटिंग कसं आहे बाबा काय म्हणजे ते?
चाल हां नाही नाही बाकीच्या प्रश्नाचं आमचं तर सेटिंग एकदम भरपूर आहे, फुल भरपूर आहे.
हा
आणि तुमची गाठ पडल्यामुळं तर आम्हाला तर दैविक शक्ती भेटल्यासारखंच वाटतं ते.
बर बर बर.
हा
मग एक चालू गाडीला तेलाचा प्रादुर्भाव भरपूर ठिकाणी आहे, तर सरासरी आपल्या भागामध्ये एक तरी टीप तेलाची आहे का?
काय सुद्धा आहे, पण आपल्या ह्याचं तर काय एक टक्का सुद्धा अं, तेल नाही आमच्याकडे.
हा, निमकरणचा कसा रिझल्ट आलाय तुम्हाला?
नाही, आम्हाला तर शंभर टक्के रिझल्ट दिला. हो
ओके ओके ओके, ठीक आहे. पानाची कॅनोपी ही कशी आहे सर, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला बागामध्ये कसं फ्रेशनेस पण आहे?
नाही नाही हो, नाही बाग फ्रेश आहे, बागाची फ्रेश जबरदस्त चालते.
मुळी बिळी एकदम जबरदस्त चालू आहे. एका झाडाला किती सेटिंग आहे सर?
सरासरी शंभरच्या पुढं आसपास आहे.
बरोबर, त्याच्यात शंभरच्या आसपास तुम्ही ठेवली का भरपूर सेटिंग झाली असं काय?
हा नाही नाही भरपूर सेटिंग झाली आणि ठेवली पण वर थोडी होती, पण थोडी जरा झाडाच्या माना.
आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एक सरासरी झाड पाहू शकता आणि सेटिंग पाहू शकता त्याच्यावरती किती आहे.
हा
अशा प्रकारचा रिझल्ट ह्यांना भेटलेला आहे.
सेटिंग बघ एवढ्या फुटभर जागेत दहा दहा फळायचं, एक फुटभर जागेत सर्व साईज, सर्व साईज एक नंबर.
हा. आणि खाली नाही येतं, पुढं येतं. एक नंबर साईज
खाली असं करावं.
पूर्ण Rama Agrotech.
पूर्ण राम आहे. हा.
हा
अशी लोकांनी अशी बाग वगैरे बघितल्या विचारत असतील की काय?
विचारतात ना.
होय, काय म्हणतात?
हा कसं काय तुम्हाला कसा मेळ झाला बारामती साहेबांचा?
हं.
आणि काय काय नाही तर बागा काढल्या तर भयंकर त्याला रोगाला कदरून गेले, पण ह्यांची जी गाठ पडली का खरंच योग आला आमचा.
तर आतापर्यंत आपण या बागेला सरासरी बायोसमृद्धीवरती स्टोरेज वाढवण्याचं काम केलं पूर्ण सुरुवातीपासून कळी निघाल्यापासून ते आतापर्यंत, म्हणजे सरासरी किती महिना आहे सर?
आता चार महिने झाले मग कंप्लीट.
झाले म्हणे.
चार महिने झाले. सरासरी स्टोरेजवरती काम करण्यासाठी आपलं एकच प्रोडक्ट बायोसमृद्धी, बायोसमृद्धी, बायोसमृद्धी. त्याच्याबरोबर काय वापरलं सर आपण?
बायोसमृद्धी सायझर, रूट मॅजिक.
हा, रूट मॅजिकचा कसा रिपोर्ट आला तुम्हाला? म्हणजे मुळी बिळी एकदम जबरदस्त आहे ना?
मुळे तर एकदम क्लिअर आहे, पांढरे दोट मुळे निघते. रिझल्ट शंभर टक्के एकच नंबर आहे. कायच.
हा सर, तुमच्या हातामध्ये काय आहे ते दाखवा एकदा. निमकरंज.
निमकरंज नाही.
हा, आपण पाहू शकता
कसं रिझल्ट?
नाही, ह्याचं शंभर टक्के कापूर आणि हे दोन्हीची मिक्स आहे,
हं. हं.
चांगला रिझल्ट आहे याचा.
हं.
सर, आपल्या हातामध्ये आता आता इथपर्यंत बाग आलेली आहे, आपण पाहू शकता. तर इथून पुढे आपण काय करणार आहे, साईजसाठी काम करणार आहे पूर्णपणे.
हम्म.
तर साईजसाठी आपण प्रोडक्ट निवडलेलं आहे बायोसृष्टी, रामा ॲग्रोटेकचं ओरिजिनल बायोसृष्टी आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो. सर, बायोसृष्टी इथून पुढे तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे डोस करत जावा, काय विषय नाही. एक सरासरी दोन महिन्याचा आपला प्लॉट राहिलेला आहे.
हो
हा, आपण पुढील भागात पाहूया म्हणजे किती साईज होती काय होती. एक सरासरी वीस ते पंचवीस दिवसांनी अजून एक आपण शूटिंग घेऊया, त्याच्यामध्ये तुम्हाला पुढच्या पर्वामध्ये शेतकरी मित्रांना पाहायला मिळेल की साईज कशा पद्धतीने उचललेली आहे.
घेऊन घेऊ ना,
सर, बायोसमृद्धीचा कशा प्रकारे रिझल्ट, म्हणजे काय काय तुम्हाला बदल काय काय वाटला कॅनोपीमध्ये म्हणा, सेटिंगमध्ये म्हणा, फळ निघण्या म्हणजे कळी निघण्यामध्ये म्हणा, बाकीचं जे गोष्टी असतात तुम्ही रासायनिक वापरता त्याच्यामध्ये बायोसमृद्धी कसं प्रोडक्ट आहे आपलं?
बायोसमृद्धी ऑल इन वन म्हणजे उगाच नाव नाही त्याचं, शंभर टक्के रिझल्ट आहे. झाडाची कॅनोपी ती सगळे क्लिअर कट, म्हणजे असं फ्रेश बाग दिसते, सारखं इकडेच येऊन बसावं वाटतं बागेत.
बागामध्ये येऊन बसावं.
हा,
ओके ओके. बरं, आजूबाजूचे लोक काय म्हणतात, कसं आहे काय?
आजूबाजूची लोक काय सारखी येतात, बघतात, म्हणतात तुम्ही काय वापरता काय आम्हाला माहिती द्या, हे करा, सारखं चौकशी करतात.
आम्हाला कवा काय कळलं नाही
बरं.
हा, आम्ही त्यांना सांगतो नवीन आहे, आम्हाला अनुभव आले तुम्हाला सांगू सगळी माहिती.
सांगू.
हम्म हम्म बरं, तुम्हाला निमकरणचा रिपोर्ट कसा वाटला सर?
नाही, निमकरण शंभर टक्के साहेब, इतकं भारी निमकरण आहे कापूर ते ओरिजिनल औषध आहे. हा.
हम्म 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 म्हणजे कशा प्रकारे रिझल्ट आला तुम्हाला? तेल्या जाणवला का डा- डाळिंबाच्या बागेत?
नाही नाही काय सुद्धा जाणवलं नाही, त्याला नाही, खरड्या नाही, काय नाही,
तेल्या नाही, खरड्या नाही, नाही, काही नाही बाग
काही नाही, म्हणजे आतापर्यंत तुम्हाला
काय सुद्धा नाही,
आता
असं काहीच जाणवलं नाही.
काहीच नाही, काय सुद्धा नाही.
हा, अशा पद्धतीचा तुम्हाला रिपोर्ट निमकरंजचा आलेला आहे.
हा इतका वेळ ना. ओके ओके.
आलेलं शंभर टक्के आलं.
आपलं निमकरंज तेल्या, डांबऱ्या, खरडा, पाकळीकूच, फळकूज यावरती सगळ्यांवरती काम करतं आणि जबरदस्त आपण पाहू शकता शेतकऱ्याच्या प्लॉटवर आहे आपण.
हा
तर बळीराजा मनापासून सांगतो की बाबा काहीतरी त्या प्रोडक्टमध्ये दम असल्याशिवाय सांगू शकत नाही. तर जे त्यांना रिपोर्ट आलेत त्याच्याबद्दल त्यांनी पूर्णपणे सांगितलं.
रासायनिकचा एकही स्प्रे नाही, फक्त निमकरंज निमकरंज निमकरंज.
हा.
जबरदस्त. भेटू आपण पुढच्या भागात याच प्लॉटवर.
साईज
धन्यवाद. निमकरंजचा म्हणजे कसं कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे फवारताना, गरम करताना?
या तुम्ही खाली.
तर तिथे फवारल्यानंतर तुम्हाला तेल्या, डांबऱ्या, खरडा, पाकळे कूज म्हणजे हे अजून जाणवलं नाही तुम्हाला अजिबात कुठं?
नाही, तसं काहीच नाही वाटत, नाही जाणवलं.
हा
असं त्रास वगैरे जाणवला का? रासायनिकचा कसा त्रास जाणवता?
नाही नाही, आम्ही तोंडाला सुद्धा बांधत नाही फवारणी करताना.
नाही नाही, आम्ही ते मास्क वगैरे काहीच नाही वापरत फवारताना.
हा
हां
रासायनिक सारखं काहीच नाही, एकदम
हा, असंच काहीच नाही, फक्त असं
हा
नॉर्मल.
आहे असं फवारणी
हो
हां
घेत होतो आम्ही.
हा
हां.
आणि
आणि कुठलाच डोळ्यांना म्हणजे कशाला त्वचेला वगैरे काहीच त्रास नाही.
त्रास.
राम ॲग्रोटेकमुळेच आम्ही ही बागमध्ये सक्सेस आहे आता सध्या, आम्हाला तर असं वाटतंय आणि होणार आहे, कारण की चव्हाण साहेबाचं आम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळत आहे, त्यामुळे आम्ही यशस्वी होणार म्हणजे होणारच.
हं. तुम्हाला काय वाटतं बाबा, डाळिंबीची असं बाग आता लावली, स्टेज चांगली, म्हणजे फळ वगैरे चांगलं लागलंय
हम्म
फळ ही छान आहे आम्हाला.
पहिलंच वर्ष आहे तुमचं.
पहिलंच वर्ष आहे, कारण छान वाटतंय. हे रामा ॲग्रोचे औषधं हे आम्ही खूप छान वापरतो, छान देतात, पूर्णपणे देतात.
Rama Agrotech साथ तुम्हाला पूर्णपणे भेटलेली.
तुम्हाला?
निमकरकरांचा हे खूप छान छान औषध आहे आणि आमच्या फळा म्हणजे बागेला कुठलाही रोग आज आजपर्यंत झालेला नाहीच, कुठलाच नाही, तेल्या वगैरे काहीच नाही. त्यामुळे आम्हाला भारी वाटतंय Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरताना.
Rama Agrotech की आपण डाळिंब ज्या दिवशी मी लावायचे ठरवलं त्या दिवसापासून साहेबाला मी साहेबाला म्हणलं मला जर व्हिजिट दिलं तुम्ही तर मी डाळिंब लावणार. त्यांनी सांगितलं, मला शब्द दिला, त्यांच्या शब्दावर मी डाळिंब लावलेलं आहे. त्यांना विचारा, समोर आहे साहेब माझे आणखी.
आणि सक हां हां लावलं आणि त्यांनी म्हणजे जे शब्द दिला ते पाळला,
हा, ते शब्द शंभर टक्के पाळला त्यांनी, आतापर्यंत पाळला आणि इथनं पुढं तर पाळणारच. ते आता दिसायला लागले ना, आम्हाला पण दिसायला लागले, त्यांना पण दिसायला लागले.
समाधान आहे एकंदरीत.
समाधान एक एकशे एक टक्का समाधानी.
हं, चालतंय. भेट.
आजूबाजूला पाहायला मिळतात का अशा बागा ह्या स्टेजला आता सध्या?
नाही नाही, कुठंच नाही. मी दोन तीन जागेवर बघून आलो, कोणाला तीस डाळिंब, कोणाच्या झाडाला वीस, असंच फळ आहे, कोणाकोणाचे फेल गेल्या, पण आपल्या तोडून टाकले आता थिनिंग करून.
आपलं पहिलंच वर्ष आहे पण आपण सक्सेस झालेलो आहे.
सक्सेस सक्सेस.
हा, सक्सेस झालेलो पहिल्याच वर्षी.
असं बा बाग बघितल्यावर कोणाला वाटत नाही पहिल्यांदा <laughs> एवढं ही सेटिंग लागली.
मग Rama Agrotech म्हणतं ते खरं आहे का? शेती तुमची, खात्री
हो. हा.
शंभर टक्के खरं, एकशे एक टक्का खरं,
आमची. हा
हा, शंभर टक्के
शंभर टक्के.
Rama
खरंय.
हा.
ॲग्रोटेकचं वाक्य म्हणजे नाद नाही त्याचा.
हा.